हॅलो, हाय, नमस्ते एव्हरीवन. कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? मजेतच असलं पाहिजे. पुन्हा एकदा तुमच्यासाठी एक मस्त असा इंटरेस्टिंग व्हिडिओ घेऊन आलेली आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला काही रूल्स फॉलो करायचे आहेत. जर ते तुम्ही फॉलो केले तर तुम्हाला अजिबात वजन वाढीची समस्या जाणवणार नाही आणि चरबी तर बिलकुल वाढणार नाही. तर ते काय आहे ते तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये समजणारच आहे. डॉक्टर दीक्षितांचं जर डाएट तंत्र तुम्ही जर व्हिडिओ पाहिला असेल तर तुमच्या या गोष्टी लक्षात येतील किती सोप्या आणि इझी गोष्टी आहेत, ज्याच्यामध्ये तुम्हाला सगळ्या गोष्टी खाण्यासाठी अलाउड आहे, फक्त साखर सोडली तर. तर अशा काही गोष्टी आहेत ज्या खायच्या नाही आहेत, बट बाकी सगळ्या गोष्टी तुम्ही खाऊ शकता आणि झटपट वजन देखील कमी करू शकता. खूप सोपं असं तंत्र आहे हे, पण व्हिडिओ थोडासा लॉंग होणार आहे हे स्टार्टिंगला तुम्हाला सांगते, कारण बऱ्याच लोकांचा असा कमेंट्स असतात, असे प्रॉब्लेम्स असतात की व्हिडिओ खूप लॉंग होतोय वगैरे. पण आता काय करायचं, याच्यामध्ये सगळी इन्फॉर्मेशन जर तुम्हाला व्यवस्थित समजावी असं वाटत असेल तर व्हिडिओ तर लॉंग होणार आणि तुम्हाला ते सगळं व्यवस्थित पाहायला लागेल, किंवा मग तुम्ही थोडंसं स्किप करून पाहू शकता, जिथे तुम्हाला गरजेच्या गोष्टी वाटतायत त्या तुम्ही ऐकू शकता. पण माझं तर हे कर्तव्य आहे की तुम्हाला सगळ्या गोष्टी स्टेप बाय स्टेप डिटेल्समध्ये कळल्या पाहिजेत, म्हणून मी तुम्हाला सगळं एकदम व्यवस्थित सांगण्याचा प्रयत्न करत असते. चला तर मग आजचा जो व्हिडिओ आहे तो तुम्ही थंबनेल पाहिलं असेल, अजिबात चरबी तुमची वाढणार नाही, वजन वाढीची समस्या तुमची बंद होईल. पण हे जे मी तुम्हाला आता व्हिडिओमध्ये सांगणार आहे काही रूल्स, ते तुम्हाला फॉलो करायचे आहेत. तर सगळ्यात पहिलं म्हणजे इन्सुलिन आपल्या बॉडीमध्ये किती वेळा तयार होत असते. तर जेवढ्या वेळा आपण जेवढं जेवढं खात असतो, सारखं सारखं खात राहिलो तर सारखं सारखं इन्सुलिन आपल्या बॉडीमध्ये तयार होतं आणि इन्सुलिन जेवढ्या वेळा तयार होतं तेवढ्या वेळा आपलं वजन वाढत असतं, वजन आपलं कमी होणार नाहीये त्या गोष्टीमुळे. शरीरातली जेव्हा इन्सुलिन कमी होतं तेव्हा काय होतं, शरीर आपल्या रक्तातलं जे ग्लुकोज असतं ते वापरायला सुरुवात करतं. आणि जर तुम्ही काही खाल्लंच नाही, आता समजा ग्लुकोज संपलं आणि तुमच्या पोटात दुसरा काही आहार गेलेला नाहीये, तुम्ही काही खाल्लेलंच नाहीये, मग शरीर काय करणार, शरीरातलं जे ग्लायकोजन असतं त्याच्यातल्या चारशे कॅलरीज बॉडी खायला सुरुवात करते, शरीर खायला सुरुवात करतं. ठीक आहे. आणि आता ग्लुकोज संपलं, ग्लायकोजन पण संपलं, ग्लुकोज संपलं, ग्लायकोजन संपलं, मग आपली जी एक्स्ट्राची चरबी वाढलेली असते, फॅट्स असतात, शरीर ते वापरणार, पोटात काहीच नाही म्हटल्यावर मग ती चरबी जाळायला सुरुवात करणार. मग आता ज्याला कुणाला वजन कमी करायचंय, ज्याला कुणाला चरबी जाळायची, त्यांच्यामुळे फक्त एकच मार्ग आहे, कोणता? इन्सुलिन लेवल कमी करणे, इन्सुलिन लेवल वाढवू न देणे हाच एक मार्ग आहे. मग आता इन्सुलिन वाढू न देण्यासाठी काय करायचं तर ते तुम्हाला पुढे मी सांगणारच आहे. पण आधी वजन वाढीमुळे चरबी जास्त असते, बऱ्याच जणांची फॅट जास्त असते, याच्यामुळे भरपूर आजार होतात, कॅन्सर होतो, हृदय विकाराचे आपल्याला झटके येण्याचे जास्ती चान्सेस असतात. याचबरोबर फॅटी लिव्हरमुळे आपलं जे लिव्हर असतं त्याच्यामध्ये फॅट गेली की फॅटी लिव्हरचे प्रॉब्लेम येतात. असे भरपूर प्रॉब्लेम आपल्याला वजन वाढीमुळे होऊ शकतात. आता बऱ्याच जणांचं काय म्हणणं असतं की माझं हे अनुवांशिकच आहे, माझी आई जाडे, माझे वडील जाडे, आजोबा जाडे, आजी जाडे, म्हणून मी पण जाडे. तर प्रत्येकाचंच असं नसतं. शंभर मधले फक्त दोन टक्के लोक असे आहेत ज्यांना ते अनुवांशिक आलेली आहे चरबी किंवा फॅट्स असतात ते, आणि बाकीचे जे अठ्ठ्याण्णव टक्के लोक आहेत त्यांनी हे खाऊन पिऊन कमवलेली चरबी आहे, खाऊन पिऊन कमवलेलं वजन आहे. आता पूर्वी कसं असायचं, शंभर टक्के लोक कष्ट करायचे, रानात जायचे किंवा शेतामध्ये भरपूर कामं असायची, लोक स्वतः करायचे, बायकांमधना घरात भरपूर कामं असायची, घरात संपूर्ण मोठा परिवार असणं किंवा भरपूर गोष्टी असायच्या ज्यांना लोक चालत जायचे, लोकांकडं गाड्या नसायच्या, सायकली असायच्या. आता पाच माणसं आहेत तर पाच जणांच्या पाच वेगळ्या गाड्या आहेत. लोकांना शारीरिक कष्ट कमी आहे, लोक व्यायाम करत नाहीत, कष्टाची कोणती कामं करत नाहीत, सतत बसून बसून काम, या सगळ्या गोष्टींमुळे माणसाचं जे शरीर आहे ना ते झालेलं आहे अवजड आणि एकदम विकनेस जो माणसाला येतो ना, शरीर तुमचं एकदम आखडल्यासारखं झालेलं आहे. या सगळ्यावरती तुम्हाला मस्त असा हा उपाय मी आज सांगणार आहे. त्याच्यासाठी तुम्हाला मी आता ज्या गोष्टी सांगणार आहे ना त्या सगळ्या फॉलो करायच्या आहेत, जेवणाच्या वेळा पाळायच्या आहेत आणि हे जर तुम्ही फॉलो केला ना लाईफस्टाईल लाईफस्टाईलच तुमची बदलून जाईल. आणि कोणतीही गोष्ट आपल्याला अशी फॉलो करायची नाहीये जी तात्पुरती असेल. हा कोणताही डाएट नाहीये, मी तुम्हाला पुन्हा सांगते, हा कोणताही डाएट नाहीये किंवा काही नाहीये. हा तुमच्या लाईफस्टाईलमधला एक भाग आहे जो तुम्हाला आयुष्यभरासाठी फॉलो करता येईल असा आहे. तर मग आपल्याला काय करायचंय, आता सकाळी समजा मुलाचा डबा बनवला, डब्याला शिरा केला, एक घास तुम्ही त्याच्यातला खाऊन बघितला, टेस्ट केली, इन्सुलिनचं एक माप पडलं. एक कप मस्तपैकी एक चमचा साखर टाकून चहा पिला, एक इन्सुलिनचं माप पडलं. अशा पद्धतीने आपण जेवढ्या वेळा दिवसभरात चरत राहतो, खात राहतो, तेवढ्या वेळा आपल्या शरीरामध्ये इन्सुलिन वाढत असतं आणि ते इन्सुलिन वाढल्यामुळे आपलं वजन देखील वाढत असतं. वजन वाढतं त्याबरोबर चरबी वाढते, जास्तीत जास्त आपली फॅट्स तयार होतात शरीरामध्ये आणि ते फॅट्स कुठल्याही पद्धतीमध्ये जळत नाहीत. त्यामुळे मग आपल्याला काय करायचंय, आपल्याला याच्यावरती एकच सोल्युशन आहे, आपल्याला आपल्या जेवणाच्या वेळा फिक्स करायच्यात. दिवसामधून आपल्याला दोनदा जेवायचंय. आता बरेच असे लोक आहेत ते दिवसातून एकदाच फक्त जेवतात, पण एकदा जेवणं हे प्रत्येकाला पॉसिबल नसतं, भुकेवर कंट्रोल करणं हे प्रत्येकाला पॉसिबल नसतं, म्हणून दोन वेळा. तर आता दोन वेळा कोणत्या, जेव्हा तुम्हाला दिवसभरातून कडाक्याची भूक लागते, म्हणजे खूप भूक लागते, अशा दोन वेळा जाणून घ्यायच्यात. आता काही जणांना सकाळी नऊ वाजता भूक लागते, काही जणांना दहा वाजता लागू शकते. तर अशा सकाळची झाली, तर संध्याकाळच्या वेळेला आठला जेवू शकता, सहा, सात, आठ, नऊ अशा पद्धतीच्या तुम्ही तुमच्या भुकेच्या टायमिंगनुसार. तर त्याच्यातल्या दोन वेळा तुम्हाला सांगते. एक, सकाळी तुम्ही नऊ वाजता जेवण करा, जेवण करायचं. आता तुम्ही काही जण त्याला नाश्ता म्हणू शकता, पण पोटभर खायचं. तर नाश्त्यामध्ये म्हटलं तर मग तुम्ही पोहे हे खाल्लं तर तुम्हाला लगेच दुपारी भूक लागणार, पण असा पोटभर तुम्हाला एक दोनच टाइम जेवायचंय, त्यामुळे त्याच्यामध्ये तुम्ही सगळं पूर्ण जेवण व्यवस्थित घेऊ शकता. त्याच्यामध्ये तुम्ही चपाती, भाजी, भात, थोडंसं किंचितसं गोड खायची सवय असेल तर कधीतरी ते गोड, अशा पद्धतीचं संपूर्ण आहार पाहिजे, जेणेकरून तुमचं चांगलं पोट भरेल आणि मध्ये आधी तुम्हाला या दोन जेवणांच्या मध्ये तुम्हाला काहीच खायचं नाहीये. त्यामुळे दोन जेवणाच्या वेळा फिक्स करा, सकाळची नऊ, संध्याकाळी सहा किंवा सात, किंवा एखाद्याची दहाचा टाइम असू शकतो सकाळचा, तर दहा, संध्याकाळी आठ, अशा पद्धतीने. किंवा मग तुम्ही दुपारचं बाराचा टाइम फिक्स करू शकता, एक टाइम जेवायचं, बारा वाजता डायरेक्ट जेवायचं, त्यानंतर डायरेक्ट सकाळ संध्याकाळी आठ नऊ वाजता जेवायचं. अशा पद्धतीचे दोन कोणते, आता तुम्हाला आठ पंधरा दिवस हे फॉलो केल्यानंतर तुमचं स्वतःचं कोणतं कडक भूक लागण्याचा टाइम आहे तो तुमच्या लक्षात येईल. ठीक आहे, तर ते तुम्ही आधी फॉलो करून बघा, त्यानंतर तुमच्या स्वतःच्याच लक्षात येईल की आपल्याला सकाळी किती वाजता खूप भूक लागते, संध्याकाळी किती वाजता भूक लागते. त्यानुसार तुम्ही तुमचं दोन टाइम फिक्स करा, सकाळ आणि संध्याकाळचं, आणि तेच टाइम तुम्हाला फॉलो करायचे, ते टायमिंग तुम्हाला बदलायचं नाहीये. आता आज मी नऊ वाजता जेवले, उद्या मी दहा वाजता जेवते आणि परवा मग असं काहीतरी करायचं नाहीये. एकच टाइम फिक्स करायचा आणि तोच टाइम तुम्हाला कंटिन्यू फॉलो करायचा आहे, तरच याच्यातून तुम्हाला रिझल्ट मिळणार आहे. आणि हा काय कोणता DietPlan वगैरे नाहीये किंवा कोणतं डाएट वगैरे नाहीये, तर हे लाईफ टाईम वापरता येणारं आपली लाईफस्टाईल आहे. ठीक आहे, तर आणि जेवणामध्ये कोणत्या गोष्टी खायच्या, कोणत्या गोष्टी खायच्या नाहीत, काय अजून फॉलो करायला पाहिजे तर तुम्हाला चांगला रिझल्ट मिळेल, हे तुम्हाला आता मी सांगणार आहे. बरं, आता जेवणाच्या एकदा तुमच्या वेळा फिक्स झाल्या की त्याच वेळेस जेवायचं आहे, नाहीतर पुन्हा स्टार्वेशन सिग्नल, पुन्हा पोट तुमचं सुटणार आहे. त्यामुळे एकदा वेळ फिक्स झाली की ती वेळ बदलायची नाही, त्याच वेळेला तुम्हाला जेवायचंय आणि जेवण तुम्हाला पंचावन्न मिनिटाच्या आत संपवायचं आहे. आता पंचावन्न मिनिटाच्या आत म्हणजे काही लोक असं ऐकतील की पंचावन्न मिनिटं जेवायचंय, तर तसं नाहीये. पंचावन्न मिनिटाच्या आत तुम्हाला जेवण संपवायचं आहे. पंचावन्न मिनिटाच्या पुढे तुमचा वेळ गेला की पुन्हा इन्सुलिन तयार होणार. पंचावन्न मिनिटच का, पंचावन्न मिनिटापर्यंत इन्सुलिन तुमचं नॉर्मल असणार आहे, तेवढ्या वेळात तुम्हाला जेवण कंप्लीट करायचंय. पंचावन्न मिनिटाच्या पुढे गेलं की पुन्हा इन्सुलिन अजून एक माप त्याच्यामध्ये पडणार आहे. त्यामुळे इन्सुलिन जेवढं कमीत कमी तुमच्या बॉडीमध्ये तयार होईल तेवढं तुमचं वजन कंट्रोल राहील, वजन तुमचं कमी होईल. आणि हे तुम्ही रुटीन फॉलो कराल तर तुम्हाला लक्षात येईल तुमचं वजन हळूहळू कमी व्हायला सुरुवात होणार आहे. ठीक आहे, याचबरोबर जेवताना गोड कमी खायचंय. बऱ्याच जणांना जेवण झालं की गोड खायचंच आहे, गोड लागतंच, अशा भरपूर लोक असतात.
तर जेवताना गोड कमी खायचे किंवा नाहीच खाल्लं तर बेस्ट आहे. मग आता साखर नाही तर मग एक गुळाचा खडा खातो, तर काही ना काही खायचंच असतं. तर तसं करायचं नाहीये. खावा गोड, गोड खायचंच नाही असं नाही, पण कमीत कमी खावा. जास्त गोड खाण्याचं प्रमाण जे असेल तुमचं ते कमी करा. जेवताना अजिबात गोड खायचं नाही. बाकी तुम्ही सगळं खाऊ शकता, सगळ्या भाज्या खा, चपात्या खा. आता याच्यामध्ये तुम्हाला आता काय करायचंय, गोड खाऊ नका. बघा आपल्याकडे एक म्हण आहे, साखरेचं खाणार त्याला देव देणार, तर काय तर पुढे डायबिटीज आहे असं डॉक्टर दीक्षितांचं सुद्धा म्हणणं आहे. तर त्यामुळे गोड कमी खावा, त्याच्याऐवजी प्रोटीन आहारामध्ये जास्त तुम्ही खाऊ शकता. तर नॉनव्हेज जे खातात त्यांचा प्रश्नच येत नाही, नॉनव्हेजमध्ये भरपूर वेगळ्या वेगळ्या गोष्टी आहेत ज्याच्यामधून प्रोटीन मिळतं. पण व्हेजिटेरियनवाल्यांचं काय, आता व्हेजिटेरियनवाले डाळ खाणार, ते पण वरती सगळं पाणी असतं, पाणी पाणी खाणार, खालची डाळ तशीच, मग तुम्हाला कुठून प्रोटीन मिळणार? मग तुम्ही प्रोटीनसाठी पनीर खावा, मोडाचं धान्य. आता चार चपात्या खात असाल तर चारच्या जागी तीनच चपात्या खा, त्याच्याऐवजी चौथ्या चपातीऐवजी छोटी तुम्ही एक वाटी भरून मस्त मोडाचं मोड घ्या आणि ते खावा, किंवा पनीर खावा, चीज खावा. ज्या गोष्टींमध्ये प्रोटीन तुम्हाला भरपूर मिळणार आहे अशा गोष्टी तुम्ही आहारामध्ये इन्क्लूड करा आणि त्या खावा. तुम्हाला तुमच्या जीवनशैलीमध्ये, शरीरामध्ये झालेला बदल काहीच दहा पंधरा दिवसातच दिसून येईल आणि तुमचं वजन सुद्धा कमी झालेलं तुमच्या लक्षात येईल. आहारातून जेवढे तुम्ही कार्ब्स कमी करता येतील तेवढे कमी करा आणि प्रोटीन त्याच्यामध्ये ॲड करा, फायबर ॲड करा. आता हे ऐकल्यानंतर काही काही लोक म्हणतील मी चपाती खाणंच बंद करतो, तर कशासाठी? जे आयुष्यभर आपण फॉलो केले, आयुष्यभर आपण चपाती खाल्लेली आहे, तर ती तुम्ही आता अचानकपणे बंद करू शकता का? नाही, तुम्ही काही काळासाठी ते फॉलो कराल आणि नंतर पुन्हा ते आहे असं सुरू होणार. त्यापेक्षा अशा गोष्टी आपल्याला करायच्यात ज्या आपल्याला मरेपर्यंत आयुष्यभरासाठी फॉलो करता येणार आहेत. त्यामुळे हा कोणता पण DietPlan नाहीये, हा तुमच्या लाईफस्टाईलमधला एक भाग आहे. ही एक तुमची जीवनशैली आहे जी तुम्हाला आत्मसात करायची आहे आणि जी तुम्हाला आयुष्यभरासाठी फॉलो करायची आहे. तर या सगळ्या गोष्टी आपल्याला सवय लागायला पंधरा ते वीस दिवस तुम्हाला लागतील, पण त्यानंतर सवय होईल आणि या सगळ्या गोष्टी तुम्ही एकदा पंधरा वीस दिवस केल्या ना तुम्हाला हे फॉलो करायला खूप सोपं जाईल. दोन जेवणांच्या मध्ये अजिबात काही खाऊ नका, गोड कमी खावा, दोन जेवणांच्या वेळा फिक्स करा आणि इन्सुलिन जेवढं बॉडीतलं कमीत कमी तयार होईल तेवढं तुमचं वजन फास्ट कमी होणार आहे. या सगळ्या गोष्टी तुम्ही छोट्या छोट्या लक्षात ठेवल्या तर तुम्हाला हे नक्की अचीव होणार आहे. सोबतच आपल्या ज्या गृहिणी किंवा हाऊसवाईफ ज्या मैत्रिणी आहेत, बहिणी आहेत, त्यांचं असं असतं की काही एक्स्ट्राच राहिलं, आता मुलाला, लहान मुलं आहे घरात तुमच्या किंवा मुलाच्या डब्याला जास्तीचं काही केलं तर आता हे वाया जाईल म्हणून मी माझ्या पोटात घालते, तर वाया जाऊ नये या एका गोष्टीमुळं आपल्या भारतातल्या शंभर पैकी ऐंशी टक्के महिला त्यामुळेच लठ्ठ झाल्यात, जाड झाल्यात. त्यामुळे वाया एखाद वेळी कधीतरी वाया गेलं तरी चालेल, पण बनवतानाच कमी बनवा वाया घालवा असं मी म्हणत नाही, पण वाया जाऊ नये म्हणून तुम्ही घरातल्या डस्टबिनची काळजी घेता, पण स्वतःचा तुम्ही डस्टबिन करून घेताय हे लक्षात ठेवा. स्वतःचं शरीर हे तितकंच आपल्याला मौल्यवान आहे, त्याची काळजी घेणं, त्याची निगा राखणं आणि त्याला हेल्दी ठेवणं, निरोगी ठेवणं हे आपलं कर्तव्य आहे. हे तुम्ही लक्षात ठेवा आणि हे रूल फॉलो करा. बघा तुम्हाला नक्की रिझल्ट मिळेल. दिवसातून फक्त दोन टाइम जेवायचं आहे आणि संपूर्ण आहार तुम्हाला याच्यामध्ये घ्यायला परमि-, परमिशन आहे. चपाती खावा, भाजी खावा, काही खावा, पण दोनच टाइम जेवायचं आहे, त्याच्यापेक्षा मध्ये आधी काहीच खायचं नाहीये. नक्की फॉलो करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. असेच वेगवेगळे व्हिडिओज आहेत ते सुद्धा जाऊन चेक करा. आणि व्हिडिओ एक्सरसाइज सोबत तुम्हाला थोडीफार करायची असेल, दिवसभरात तुमच्या शरीराला थोडासा व्यायाम करायचा असेल, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देते, व्यायाम सुद्धा करा आणि चांगला असा बेस्ट तुमच्या शरीरामध्ये झालेला बदल तुम्ही नक्कीच अनुभवाल. मला कमेंट करून कळवायला अजिबात विसरू नका. चला तर मग व्हिडिओ इथेच एंड करूया. मी भेटते तुम्हाला अशाच नेक्स्ट इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या, खुश राहा, आनंदी राहा आणि फिट राहा. बाय.